म्हणते.
काय मावकडे नाही लागली आजी दीदीला तो. बाप रे GODU, रिक्वेस्ट कर आजीला नेऊ नका म्हणून. बर.
आपण माऊकडे जाऊ.
चालली, दीदीला घेऊन चालली आजी. बाय कर, बाय कर GODU. मग रिक्वेस्ट कर, रिक्वेस्ट कर.
नेऊ नका.
आजी प्लीज नेऊ नका. तो का दे दीदी दे म्हणे. काय करायचं?
ए, तुला हिला विचार, हिला विचार, तू जाणारच का राहणार म्हणून हिला विचार.
दीदी, तुला जायचं ना ग? नाही, त्यांची आहे रे GODU दीदी. आजीची दीदी आहे, नको घेऊ. आजीची दीदी आहे. देऊ का? ए, आजीची दीदी आहे, आपली नाही. ते नेलं.
दादा, टाटा बाबा.
दरवाजाच्या बाहेर जा की. आण जा आपल्या दीदीला, जा लवकर, पळ पळ, आपल्या दीदीला आण. पळ पळ लवकर. नका म्हणा आमच्या दीदीला नेऊ. जा, आण जा दीदीला.
बाबाला म्हणतो.
बाप रे, आजी घेऊन गेली दीदीला. आता कुठे जायचं? गेली दीदी.
घर कुठं आहे त्यांचं? घर कुठं आहे तुला माहिती का?
आजीचं घर माहितीये ना? जा घरी, आजीच्या घरी घेऊन या. जा जा घरी, आजीच्या घरी जाऊन आण जा दीदीला. आहे का दीदी? घ्यायचं का आपल्या दीदीला? दीदी कशी हसते बघून, तिला एन्जॉय व्हायला. तिला काय फिरवायलेच बस झालं. घ्या म्हणा बाबांना, घ्या म्हणा दीदीला.
थोडी हिला जे इथं पिन लावायचं डोळे.